नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ लेट पण थेट. आपल्या मागे लागलेले आहे साडेसाती आणि बारकी नाही, प्युअर साडेसाती. आता काय झालं दाखवतो तुम्हाला मी. आता बरेच जण म्हणतात अशा गोष्टी घडल्यानंतर आता अपशकुन असतात किंवा कोणतरी करणी केलेली असली तर त्यामुळे ह्या गोष्टी होत्या. ते आता फार मोठी एक वस्तू मी तुम्हाला दाखवतो आणि ती कशी झाली, काय झालं ते दाखवतो. तर त्यामुळे बरेच जणांचे अनुभव मला कमेंटमध्ये सांगा, कशामुळे हे झालं असेल, काय झालं असेल. तर दाखवतो मी. प्रियंका उठ ग, असं कॅमेरा धर, मला दाखवू दे त्यांना. यूट्यूब फॅमिली समधीजण बघा की आपलं जे कवाळ आहे ते बांधलं होतं, ते कसं सडलं आहे आणि कसं नासलं आहे. म्हणतात की निम्मं सडल्यानंतर असं असतंय, थोडं सडल्यानंतर तसं असतंय. आणि नवीन ह्या घरामध्ये राहायला आलतो त्या टायमिंगला मित्रांनो कवाळं पहिलं नासलं होतं, ते काढून फेकलं, तुम्हाला माहिती आहे. नंतर दुसरं नवीन आणून स्वस्तिक काढून वरती बांधलं, ते पण नासलं. परत त्याला हे तिसरं कवाळ आहे, तर हे तिसरं कवाळ आपण वाटच बघत होतो. मग असं म्हणतात की बाबा हे कवाळं नासल्यानंतर उलटं साडेसाती गेली घरातली, येडापिडा काय असेल ती गेली का आली, हे तुम्ही मला सांगा. तेव्हा का दाखवतो कसं आहे काय आणि कसं नासलं दाखवतो.
काय होतंय राधा, तिला करवत आहे.
प्रियंका कॅमेरा धरण, मी काढतोय कवळं.
राधा,
हे तर बांधलेलं होतं, बघितलं का हे कसं झालं तुम्हाला मी दाखवतो.
गरिबाने लेकर असतं घरात राडा घालतात.
हे बघा असं बांधलं होतं, हे बघितलं हो का, असं नासलंय, असे डाग पडल्यात.
काय होतंय रडायला?
म्हणजे म्हणतात की जर घरात कुणी करणी केली असली, कुणी काहीतरी केलं असलं किंवा बाहेरनं कुणी काय केलं असलं तर हे आपल्याला लागायचं सोडून ही ह्यामध्ये नष्ट होतं. आणि हो का हे असं दाबलं नाही कवाळं तर पूर्ण पिकले हो का. अशी बोटं पण जातात हो का, अशी बोटं जाते ती पूर्ण स्वस्तिक हे काढलेलं.
हा बस इथं.
तर भीती वाटली पहिल्यांदा. प्रियंकाने मला एकाही दाखवलं, म्हणले की होय हो बघा की ते कवाळं नासलं या. आणि मी नेमा घाबरलो म्हणलं यायला. तरी म्हणलं ह्या आठवड्यात माया पाठीमागे साडेसातीच होती, सारखं काय ना काय प्रत्येक कामाला अडथळा येत होता. तर आता शिक म्हणलं. आणि बरेच जण मला म्हणले घेतले पण की बाबा उलटं कवाळ नसल्याला चांगलं असतं, की घरातलं काय असलं तर ते त्यातमध्ये नष्ट होतं. आता सोडतोय मी, तर सोडल्यानंतर बघा कसं आहे काय. प्रियंका हे बघा आता काढतोय,
हा. इतक्यावर मग कॅमेरा कसं धरणार?
हे असं काढतो की मी बांधलं होतं, बघा आता काढतोय,
येत आहे का एका हाताने?
काढतोय
द्या इकडं नाही तर.
काढतो.
एक काढतोय बघा, एक हाताने मोबाईल धरलाय आणि एक हाताने काढतोय,
पड ना खाली.
त्यामुळं तुम्हाला जमा नाही. कसं झालंय दाखवतो. काढलं बघा पहिलं. आणि पहिलं बांधलं होतं घराच्या बाहेर, पण ते कसं होतं माहिती आहे का, पहिलं होतं का इकडं इथं वरती बांधलं होतं, ते दिसतंय का पुढलं, तिथं बांधलं होतं. आणि ते म्हणतात की बाबा तिकडं साईडला नसतं ना, आपण जिथनं येतो जातो एंट्री घराची असते ना, त्याच्या ह्या कवाळ्याच्या खालनं माणसाने आलं पाहिजे कोणी पण. तर आता ही घेतलंय, तर डुग्या मावर रडत होता इकडं बाहेर, तर दाखवतो हो का हे कसं झालंय. बघितलं का, पूर्ण सडलंय हो का पूर्ण. आता हो का, आता ह्यातनं फक्त पाणीच पडायचं राहिलं. काय बाबा, अहो आमच्या घरात कवळ बांधलं होतं गावाकडे, मला आठवतंय 5-7 वर्ष झालं तरी अजून तसं टवटवीत असायचं, कधी त्याला काय झालं नाही. पण हे कवाळ बघून मला तुम्हाला सांगतो धारके भरली. ए नको नको बाबा, तू नको हात लावू, तू नको हात लावू ह्याला. आता ह्याचं आगमन आपण करतोय पाण्यामध्ये, हे पाण्यामध्ये सोडून दिलेलं चांगलं असतंय. तर चला मी आता घेऊन जातो राधूला नाहीतर ओमला, आणि हे पाण्यामध्ये सोडून येतो. आता हे बाहेरच्या बाहेर ठेवलं परवडत. तर हे नासलंय, तर ह्यावरती मला सांगा काय झालं असेल काय नाही. हे जे वाटच बघत होतो की नाचतंय कधी काय गड्या. बघितलं तर कोण येतंय माझ्याबरोबर, हे कोण येतंय माझ्याबरोबर? होय राधू काय करते तू?
देवाची गेम. काय नाही, इथं बसलो.
चल आपण कवळ टाकून यायचं आपल्याला, पाण्यात सोडून यायचं. चल माझ्याबरोबर.
काय?
ते कवळ काढलंय घरातलं बांधलेलं वर, ते पाण्यात सोडून येऊ आपण.
का?
चल चल लवकर उठ.
थांबा, या गेम अगोदर देवाची
हा, आणि ह्यांचं नुसतं खेळ घरात चालू असतं. बघितलं, ती गी ती गी दिवारवर चाल, सोप्यावर टाक.
गेम.
डोके माव कसं बघतो बघितलं माझ्याकडे. प्रियंकर काय झालं बघू द्या मला. प्रियंका काय झालं तुला?
अरे डोळ्याला अंधारात ते न्यायला हातपाय एकदम उठला.
अंधारे आल्या
पोट आणि कंबर दुखतंय.
का बघ? लका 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 लका. तिकडं कवळ काल घे, इकडं हिने अंग टाकून दिलं.
नाही अहो, मला सकाळपासून जास्तच होतंय यायला.
मग ते नासलेलं कवळ लय दिवस घरात ठेवून आहे म्हणून तर तसं होत असतंय. काल खणखणीत होती, आज असं झालंय लगेच. बघितलं टाकल्या कसा बघतोय, बघितला डुग्या माव तुमचा. डुगल्या मावचं टाकायला केलं ते आकारच बदलला समजा.
कपडे धुवायला जाते तिथनंच चार वेळा तिथनंच महागारी येते त्या कपड्यापासून.
बघा फॅन लाव की मग, फॅन लाव उकरतंय.
दुर्गा मला कपडे धुवू लागते, कपडे धुवू लागते मला.
तर या कवळ्याचं काय विशिष्ट आहे मित्रांनो, मला तुम्ही सांगाल का की कशामुळं असं झालंय काय? सारखंच होतंय बरं का इथं, सारखंच म्हणजे आल्यापासून असं काय नाही की आताच इथं आल्यापासून ते कवळ नसतं या, काय सांगू. हे पोरीन टेबल वाढला होता, आता मी पडलो होतो.
धरगाला नका नेऊ मला.
आणि तुम्ही म्हणसाल की तिच्या आईला कॉल केलता नाही, तिची आई काही कॉल उचलत नाही, म्हणून काय तो काय व्हिडिओ आलेला नाही. तर तिच्या आईला पण आम्ही कॉल करणार आहे, पण कॉल काय उचलत नाही. कदाचित तिने व्हिडिओ बघितला असेल तिच्या मम्मीने, त्यामुळं तुम्हाला सांगतो म्हणेन हे रेकॉर्डिंग करेन आणि समजा यूट्यूब फॅमिली दाखवेन, म्हणून ते काय तुम्हाला सांगतो कॉल काय उचलला नाही. कॉल उचलल्यानंतर तिच्या मम्मीला मी बोलणार आहे, सासूबाई तुम्हाला इकडे यायला लागतंय मुलीकडं तुमच्या आणि राहायला लागतंय, जरा मी बाहेर चाललो आहे असं सांगायला लागतंय. तर बरेच जणांचा मला मेसेज आलं की बाबा सोमादादा 12 वाजले, 1 वाजले, तुमचा काय व्हिडिओ आला नाही, तर ह्यामुळे व्हिडिओ आला नाही. बरोबर ना? काय होतंय तुला सांग की.
काय काल चांगले होते, सकाळपासून आणखीन जास्त व्हायला लागलं.
मोठ्याने सांग ह्याच्यात, मोठ्याने सांग काय झालं.
अहो कपडे धुवायला गेले आणि तिथंच आंधळ आला, चक्कर आली.
कपडे धुवायला गेले आणि तिथं तुम्हाला सांगतो काय केलं तो,
<laughs> फिरल्याने होतंय तिथं गेल्यावर. बरं स्वयंपाक
बाथरूममध्ये गेले, तिला रस्ताच गावा नाही माघार यायचा, तिथल्या तिथंच फिरायला लागले, रस्ता चुकले ते आतमध्ये.
रस्त्याच
मग काय त्या बाथरूममध्ये जावं का ह्याच्यात जावं का त्याच्यात जावं का किचनमध्ये, काय दिसणार.
काय दिसेना पुढचं, सगळं अंधार अंधार दिसायला लागलं.
हॉलमध्ये जायची, किचनमध्ये जायची, किचनमधनं इकडे यायची, तिला घरच गवत नव्हतं.
लय कंबरात पोट दुखतंय.
आता कंबर दुखते, आता मी काय करू त्याच्यावर, मी काय करू शकतो, गडी माणूस काय करू, गडे मायापाशीच येते सारखं आणि कंबर दुखते, हेच दुखते तिथं.
काय नका असं वाटतं सगळ्या गोळ्या खावा.
आता काय करू मी, तिथं गोळ्या आहे, औषध आहे, आराम करावं, राहू दे कपडे फिपडे धुवा, मला 3-3 4-4 ड्रेस आहेत, बघितलं का, राहू दे तसं, परत धुवू तुला जेव्हा सवड भेटेल तेव्हा.
अहो, पाऊस येतो, वाळत नाहीत परत.
कपाटात आहे ते माझे कपडे.
नाही सगळे.
पोरांनो धिंगाणा करू नका, बांधून देत नाही, नका कालवा करू, गप बसा. तर चला मित्रांनो, कवाळ घेऊन जातो, पाण्यामध्ये सोडून येतो मी आणि आता नवीन बांधूया. बघू तिच्या आईने आज कॉल उचलला तर त्याचा व्हिडिओ उद्या टाकेल.